भोकरदन येथील डॉक्टर दिलीप राजपूत यांच्या बोगस हॉस्पिटलवर जिल्हा शल्यचिकित्सक विभागाची कारवाई. एकूण रात्रीच्या वेळी करत होते सतरा सतरा गर्भपात. भोकरदन येथे ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये दोन सोनोग्राफी मशीनसह इतर साहित्य देखील जप्त करण्यात आले आहेत. सोने नाणेसह नऊ लाख रुपये रोख रक्कम यामध्ये सापडली आहेत. याची एकच खळबळ जिल्हाभरात उडाली आहे. भोकरदन शहरातील जालना रोडवर अमर हॉस्पिटलच्या पाठीमागे असलेल्या चार मजली इमारतीमध्ये अवैध गर्भनिदान गर्भपात सुरू असल्याची माहिती जिल्हा आरोग्य विभागाला मिळाली होती. यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटिल यांच्यासह डॉक्टर सरोज घोलप, विजय वाकोडे, सोनाली कांबळे, मनोज जाधव, अविनाश जाधव, संदीप रगडे यांच्यासह भोकरदन येथील पोलीस प्रशासनाने यामध्ये कारवाई केली आहे. डॉक्टर दिलीप राजपूत यांच्या या बोगस दवाखान्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हा डॉक्टर दिलीप राजपूत समोर असलेल्या अमर हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत गर्भपात केंद्र सुरू होतं. मात्र यामध्ये गेल्या दोन चार महिन्यापासून या गर्भपात केंद्राचं स्थलांतर पाठीमागं झाल्याने या ठिकाणी रात्रीच्या अकरा वाजेनंतर या ठिकाणी गर्भपात तपासणीसाठी तसेच गर्भपात करण्यासाठी बाहेरून पेशंट येत होते. याचीच माहिती ही जिल्हा शल्यचिकित्सक विभागाला मिळाली आहे. यावरून आज शनिवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास या ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. आपण आता हे हॉस्पिटल बघू शकतो. या ठिकाणी हे जे सर्व फुटेजमध्ये दिसत आहेत हे संपूर्ण गर्भपात करण्यासाठी हे साहित्य वापरल्या जात होतं. खरं तर दिलेल्या माहितीनुसार हा डॉक्टर देखील डॉक्टरची पदवी देखील बोगस असल्याचं माहिती समोर आली आहे आणि या दवाखान्याला कुठल्याही प्रकारे परवानगी नसल्याचं समोर आलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की डॉक्टर दिलीप राजपूत यांच्या हॉस्पिटलवर बोगस हॉस्पिटलवर धाड पाडण्यात आलेली आहेत पडली आहेत. यामध्ये संपूर्ण जी तपास यंत्रणा होती तब्बल आठ तास हे तपास सुरू होता. यामध्ये डॉक्टर दिलीप राजपूत हे फरार आहेत. दिलीप राजपूत यांच्या म हॉस्पिटलमध्ये अनेक वेगवेगळ्या वस्तू, त्याचबरोबर गर्भपात गर्भनिदान करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य हे देखील यामध्ये जप्त करण्यात आले आहेत.
एकूण या कारवाईमध्ये हे संपूर्ण जे दिसतंय हे डॉक्टर दिलीप राजपूत यांचं बोगस दवाखाना हा भोकरदन येथे सुरू होता. खरं तर ही कारवाई गेल्या दहा वर्षापूर्वीच करणं गरजेची होती. यामध्ये डॉक्टर दिलीप राजपूत यांनी कोट्यावधी रुपयाची मालमत्ता या गर्भपात गर्भनिदान यामधून कमावली आहेत. हे आपण बघू शकतो की हे हॉस्पिटलमधलं संपूर्ण साहित्य साहित्याची तपासणी करून या पथकाने ही कारवाई केलेली आहे. आपण हा ज्या स्क्रीनवर जो फोटो बघतोय हाच तो मुख्य आरोपी दिलीप राजपूत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून भोकरदन हे गर्भपाताचं केंद्र बनलं होतं, याची माहिती संपूर्ण विभागाला होती. मात्र राजकीय वरदहस्त असल्याने या डॉक्टर दिलीप राजपूतवर कारवाई केली जात नसल्याचं बोललं जात होतं. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हे सुरू असताना या दिलीप राजपूत यांना राजकीय पुढाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी याला मोठं सहकार्य केल्याचं बोललं जातं आहे. या जप्तीमध्ये जी ज्ञानराधा मल्टी नॅशनल बँक होती, या बँकेमध्ये दिलीप राजपूत यांचं जवळपास तीन कोटी रुपयाच्या धनादेश म्हणजे ठेवी या होत्या अशी या कागदपत्रामध्ये आढळून आल्या आहेत. एकूण सव्वीस ए टी एम कार्ड, चाळीस ते पंचेचाळीस चेकबुक, त्याचबरोबर सोन्याच्या अंगठ्या, त्याचबरोबर
चला चला, इकडे द्या. आणखी हा, टाका ह्याच्यात, ह्याच्यात टाका,
अनेक साहित्य व रोख रक्कमही मिळाले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता, हीच ती रक्कम आहे.
टाका ह्याच्यात. हा, हे सोन्याचं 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 ब हे आहे का काही एखादं कंटेनर छोटंसं?
जवळपास नऊ लाख रुपये या एका रात्रीत हा कमवत होता असं या व्हिडिओच्या माध्यमातून व जप्त केलेल्या पै पैशाच्या माध्यमातून दिसून येत आहे.
हे वरचं काय? नाही नाही, हे गोल काय गोल ह्याच्यात काय टाक. थांबा, ह्याच्यात नका टाकू, ते असं वेगळं घ्यावं लागेल.
आपण आता हे संपूर्ण फुटेज बघू शकता. दोन दिवसात डॉक्टर दिलीप राजपूत यांना आम्ही पकडणार अशी माहिती पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांनी दिली आहे.
ह्याच्यात ह्याच्यात आहे का?
बघूया खरंच पकडतात का. सर, हे बघा बरं, राखा एक पाते
हे सोन्याचं एखादं कन एखादी बाटली काय बघा ना,
रबर आहे.
बाटली आहे ना, घेऊत ना.
तसल्या ह्याच्यात घ्यावं लागेल.
याच्यात काहीतरी सोन्याचं नाही ते घड्याळ वॉच आहे सर.
त्याच्यात बी सोनंच आहे ना. घड्याळ आहे का?
घड्याळाचं कांटा काय ते सोन्याचं.
जाऊ दे, घड्याळ बिड्याळ काय करायचं.
बर थोडं. सर, आज जी कारवाई करण्यात आली आहे या कारवाईमध्ये काय काय जप्ती करण्यात आली व काय या कारवाईमध्ये तुम्हाला सहकार्य करणाऱ्यांची नावं सांगितलं?
आज दुपारी तीनच्या तीन साडेतीनच्या दरम्यान आम्ही अमर हॉस्पिटलच्या पाठीमागच्या बिल्डिंगमध्ये आम्ही छापा घातल्याच्या नंतर सर्वात अगोदर आम्हाला इथं एक पोर्टेबल सोनोग्राफी मशीन भेटली, ज्याचं रजिस्ट्रेशन नाही आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बिल्डिंगवरती त्यांनी फेकलेले एक बॅगमध्ये पैसे आणि त्याचे प्रोब भेटले. त्याच्यानंतर त्यांची रेस्टरूममध्ये आम्ही त्यांचे कपाट खोलल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक पोर्टेबल ही मशीन भेटली आहे आणि त्याच्यासोबत हे पण भेटले, प्रोब भेटलेला आहे सोनोग्राफीचं कॉर्डलेस. त्याच्यासोबत बरेच गर्भपात करण्याचे औषधी साठा भरपूर प्रमाणात सापडलेला आहे. आणि एम टी पी करायसाठी ज्या गोष्टी जे हत्यारं लागतात त्यांना हे सगळे इथं जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच आठ लाख एक्क्याण्णव हजार काही रक्कम कॅश भेटलेली आहे इथं. जे सोनोग्राफीला करायसाठी लागणारी जेली या सर्व गोष्टी इल्लिगल भेटलेल्या आहेत. ह्या दोन्ही सोनोग्राफी मशीन रजिस्टर्ड नाही आहेत. हा ही बिल्डिंग किंवा हा दवाखाना देखील रजिस्टर्ड बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे रजिस्टर्ड नाही आहे. तर आमची टीम, सिव्हिल हॉस्पिटलची टीम म्हणजे doctor B J Gholap, doctor Wakode, advocate Sonali Kamble madam, Shri Manoj Jadhav, Avinash Jadhav आणि संदीप रगडे. तसेच आम्हाला सुरुवातीपासून सहकार्य केले हसनाबादचे आहिरे साहेब आणि त्यांची टीम. आणि इथं आल्याच्यानंतर भोकरदनमध्ये वैद्यसाहेब ए एस आय आणि त्यांची टीम आणि दराडे साहेब डी वाय एस पी देखील आम्हाला इथं आज मदत केले. आणि ह्या सगळ्या कार्यवाहीमध्ये आमचे मेडिकल सुप्रिटेंडंट देखील सुनंदा कातार आणि त्यांची वैद्यकीय अधिकारी हे देखील इथं कार्यवाही करण्यासाठी कामात बिझी आहेत.
एकूण या प्रकरणामध्ये एजंट किती मिळाले?
एजंटचे नावं सापडलेत. एजंटचं सगळं आता त्याचे धागेदोरे काढावं लागणार आहेत. हे पडूळ म्हणून एक सापडलेलं आहे धागेदोरे असणारा म्हणजे एजंट, आणि सहाने म्हणून एक गायब आहे सध्याला, त्याचा शोध घेत आहेत. आणि इथून असलेला जो दिलीप सिंग राजपूत डॉक्टर तो फरार झालेला आहे. आणि त्याच्यासोबतच आम्ही जेव्हा छाप इथं धाड टाकली तेव्हा एक म गर्भवती महिला काल सोनोग्राफी करून, कालच्या तारखेला सोनोग्राफी केली होती, तिला अगोदरची एक मुलगी आहे आणि तिची चौकशी केली असता ती सांगितली की काल सोनोग्राफी केली तिची आणि मुलगी आहे म्हणून सांगितलं. आज गर्भपात करायसाठी तिला बोलवलेलं होतं. आम्ही धाड टाकल्या टाईमला डॉक्टर ते सगळे पळून गेल्यामुळे तिच्यावरती काही औषधोपचार झालं नाही अशी ती माहिती दिलेली आहे.
या कारवाईमध्ये कलम कोणती वापरली?
पी सी पी अँड ॲक्टप्रमाणे, एम टी पी ॲक्टप्रमाणे, त्याच्यानंतर बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
हा दवाखाना आहे, हा कायदेशीर आहे की बेकायदेशीर?
हा दवाखाना बाय बेकायदेशीर आहे.
या कार दवाखान्यावर जी कारवाई झाली, किती वर्षापासून या दा हॉस्पिटलमध्ये हेच असे प्रकार चालू होते?
आम्हाला माहिती भेटल्याच टिप्स जेव्हा भेटायला लागले आम्हाला, तेव्हापासून आम्ही याच्यावरती छापा घालण्याच्या तयारीत होतो. तर आज आम्ही जेव्हा छापा टाकला, इथलं धाड टाकली, तेव्हा पूर्णपणे आम्ही सक्सेस झालो आहोत. बरेच इलिगल गोष्टी सापडलेल्या आहेत.
सर, मला सांगा, किती तास हे कारवाई चालली आहे?
दुपारी तीन वाजल्यापासून चालू झालेली आहे, अजून संपलेली नाही आहे.
भोकरदन शहरात अजून काही डॉक्टर तुमच्या हाताला लागू शकतो का?
पुढे बघूया, कोण आहेत तर असतील तर डेफिनेट हाताला लागतीलच. आता हे एवढं मोठं छापा पडल्या म्हटल्यावर सगळ्याला पुढे काय होईल माहीत नाही, पण आम्ही छापा तर मात्र त्याच्यासाठी टाकणार आहोतच.
आपण या फुटेजमध्ये जी इमारत बघतात, ह्याच खिडकीमधून डॉक्टर दिलीप राजपूत यांनी खालच्या असलेल्या बिल्डिंगवर उडी मारून फरार झालेला आहेत. आपण आता बघू शकता, ही जवळपास वीस फुटाचं अंतर असलेलं ही आणि ही जुनी असलेली जी बिल्डिंग आहेत, या ठिकाणी उडी मारून डॉक्टर दिलीप राजपूत हे फरार झालेले आहेत. भोकरदनमध्ये जी कारवाई झाली आहे, यामध्ये कोणकोणत्या कलम अंतर्गत हा गुन्हा दाखल होणार आहे?
हं.
डॉक्टर दिलीप सिंग राजपूत हा फरार आहे, याच्यावर किती तासात तुम्ही याला अटक करणार आहे? त्याचबरोबर आता तुम्ही किती जण ताब्यात घेतले?
डॉक्टरांच्या टीमने, सी एस साहेब यांच्या टीमने या ठिकाणी छापा टाकल्यानंतर या ठिकाणी जवळजवळ दोन महिला आणि पाच पुरुष ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी जे मुख्य आरोपी डॉक्टर दिलीप राजपूत आहे हे फरार आहेत. त्यांना आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊ. आणि हे जे दोन महिला आणि पाच पुरुष आहे यांच्याकडे चौकशी करणे चालू आहे. जे निष्पन्न होतील आरोपी त्यांना आम्ही आरोपी करणार आहोत.
आरोपी ताब्यात आहे?
आरोपी म्हणून नाही आहेत, पाच पुरुष जसे कंपाऊंडर, इथं हेल्पर, दोन महिला हेल्पर आहेत, कंपाऊंडर आहेत, असे पाच पुरुष आणि दोन महिला आहेत, यांच्याकडे चौकशी करणार आहेत. त्यानंतर मग जे आरोपी निष्पन्न होतील त्यांना अटक करणार आहोत.
डॉक्टर दिलीप राजपूत हे फरार आहे आणि ते तुम्हाला आव्हान देणार आहे की आम्हाला मला पकडून दाखवा, तुम्ही किती तासात पकडणार आहे?
बिलकुल बिलकुल, त्यांना आम्ही दोन दिवसामध्ये पकडू.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे की भोकरदनचे स्थानिक पोलीस यांना म्हणजे यांचा न बोलवता हसनाबाद पोलिसांना बोलवण्याची का गरज पडली?
ही कारवाई जिल्हा स्तरावरची आहे, सी एस साहेबांची आहे. त्यांना त्यांना एस पी साहेबांचे आदेश झाले, त्यांनी एस पी साहेबांशी कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्यांनी एस पी साहेबांनी त्यांना आयरे साहेबांना सोबत घेऊन जाण्याचे आदेश दिलेले आहेत, त्यावरून ही कारवाई झालेली आहे.